भारती हॉस्पिटलमध्ये दिनांक 1 जूनपासून मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला मोठा प्रतिसाद मिळत आहे. या शिबिरामध्ये रक्ताच्या विविध चाचण्या करण्यात येत आहेत. तसेच इको, ECG, x ray तपासणी मोफत करण्यात येत आहे. तसेच MRI, CT scan तपासणीवर मोठ्या प्रमाणावर सवलत देऊन तपासण्या करण्यात येत आहेत. मंगळवारी या ठिकाणी मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांची मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये रक्ताच्या सर्व चाचण्या, एक्सरे व विविध तपासण्या मोफत करण्यात आलेत. सदरचे शिबिर सुरू असून नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन रुग्णालय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सारा धनवडे यांनी केले. यावेळी प्रशासकीय अधिकारी अभिजित तोडकर, HR Shweta Kulkarni, जनसंपर्क अधिकारी धनंजय भिसे यांच्यासह मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, सुकुमार पाटील, अमरसिंह देशमुख, सुशांत नलवडे, अशोक कबाडगे, विनायक बन्ने यांच्यासह पत्रकार उपस्थित होते.
Medical Superintendent, Bharati Vidyapeeth Medical College and Hospital. मला एवढं माहिती द्यायची आहे, आपल्याकडे 1 जूनपासून कॅम्प चालू आहे आणि बऱ्यापैकी टेस्ट आणि ट्रीटमेंट त्याच्यामध्ये फ्री किंवा कमी ह्याच्यात लोकांना उपलब्ध करते आम्ही. हे कॅम्पमध्ये मोठं म्हणजे मोठं तपासणी, तसं CT scan, MRI वगैरे फार महाग तपासणी असते, ते without film free of charge आम्ही करून देते आणि 50% कन्सेशनमध्ये विथ फिल्म देते CT scan, MRI. आणि OPD case paper पूर्णपणाने फ्री आहे. आणि OPDमध्ये पण आपण बरेच बेसिक तपासणी, जसं blood test, CBC, urine, stool examination, blood sugar, chest X-ray, ultrasounds पण पूर्णपणे फ्री आहे. हे सगळं पूर्ण फ्रीमध्ये आपण OPD पेशंटला देते. IPDमध्ये सुद्धा आम्हाला बेड चार्जेस फ्री आहे आणि ठराविक इन्व्हेस्टिगेशन पण बेसिक इन्व्हेस्टिगेशन फ्री आहे. फक्त औषधोपचार पेशंटला, औषध पेशंटला आणायला लागणार. आणि ICU, HDU म्हणून आमच्याकडे एक सोय आहे, that is ward आणि ICUच्या मधलं, ते HDमध्ये आम्ही 50% कन्सेशन ऑफर करते. बाकी एमर्जन्सी वॉर्डमध्ये सुद्धा केस पेपर फ्रीमध्ये काढून जातात एमर्जन्सीचं सुद्धा पेशंटचं. ऑपरेशनसुद्धा काय काय ऑपरेशन, बरेच ऑपरेशन मला आमच्या पॅकेजमध्ये येतात. बाकी ऑपरेशनसुद्धा आम्ही 50% कन्सेशन रेट ऑफर केलेले आहे आता हे कॅम्पमध्ये. म्हणून सगळ्यांनी डिलिव्हरीज तरी पूर्णपणे आपल्याकडे फ्री आहे, पूर्वीपासून फ्री आहे, आत्ता पण फ्री चालू आहे. नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन सेक्शन दोन्ही फ्री आहे. म्हणून हे सगळे आपल्या हॉस्पिटलमध्ये 90% पेशंट स्कीममध्ये योजनाच्या अंडर इलाज होतात औषध. फक्त प्युअर पेईंग मी म्हणू शकते हार्डली 10%. 80 to 90% patient स्कीममध्ये सगळं ट्रीटमेंट हे आहे. आणि सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंटसुद्धा अंडर स्कीम करते आम्ही. न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, नेफ्रॉलॉजी सगळं अंडर स्कीम करते. मग सगळ्यांनी फायदा घ्यावे आणि ह्याचे लाभ घ्यावे असं आमच्या विनंती. आता तरी सध्या तरी एक्झॅक्ट डेट माहीत नाही.
ठराविक 15 दिवस किंवा एक महिन्यापर्यंत अजून कॅम्प होण्याच्या शक्यता आहे.